सार्थ श्री दासबोध दशक चौदावा समास आठवा अखंड ध्यान निरूपण. श्रीराम समर्थ. बरे ऐसा प्रसंग झाला, झाला तो होऊन गेला. आता तरी ब्राह्मणी आपणाला शहाणे करावे. देव पूजावा विमल हस्ती, तेणे भाग्य पाविजे समस्ती. मूर्ख भक्त वेस्ती दरिद्र भोगिजे. आधी देवास ओळखावे, मग अनन्य भावे भजावे. अखंड ध्यानची करावे सर्वोत्तमाचे. सर्वांमध्ये जो उत्तम तया नाव सर्वोत्तम. आत्मानात्म विवेक वर्म ठाई पडावे. जाण जाणो देह रक्षी, आत्मा द्रष्टांतर साक्षी. पदार्थ मात्रास परीक्षी जाणपणे. तो सकळ देहामध्ये वर्ततो, इंद्रिय ग्राम चेष्टवितो. प्रचितीने प्रत्येतो प्राणीमात्री. प्राणीमात्री जगदांतरे, म्हणून राखावी अंतरे. दाता भोगता परस्परे सकल काही. देव वर्ततो जगदांतरी, तोची आपुले अंतरी. त्रैलोकीचे प्राणीमात्री बरे पहा. मुळी पाहणार तो एकला, सकळांठाई विभागला. देह प्रकृतीने झाला भिन्न भिन्न. भिन्न भासे देहाकारे, प्रस्तुत एकची अंतरे. बोलणे चालणे निर्धारे त्यासीच घडे. आपुले पारिखे सकल लोक, पक्षी श्वापद पश्चादिक. किडा मुंगी देहधारक सकल प्राणी. खेचर भूचर जनचर नाना प्रकारे जळचर तत्वार खाणी विस्तार किती म्हणून सांगावा. समस्त जाणीवेने वर्तती, रोकडी पहावी प्रचिती. त्याची आपुली संगती अखंड आहे. जगदांतरे ओळला प्राणी, किती एक वटील प्राणी. परिते ओळ व्हायाची करणी आपणापाशी. हे आपणाकडेच ते राजी राखिजे समस्ते. देहासी बरे करावे ते आत्मयास पावे. दुर्जन प्राणी त्यातील देव, त्याचा लाचाड स्वभाव. रागास आला जरी राव तरी तंडो नये की. प्रसंगी सांडीव करणे, पुढे विवेके विवरणे. विवेक सज्जनची होणे सकळ लोकी. आत्मत्वी दिसतो भेद, हा अवघाची देह संबंध. एका जीवने नाना स्वाद औषधी भेदे. गरळ आणि अमृत झाले तरी आपणच नाही गेले. साक्षत्वे आत्मयास पाहिजे पाहिले तैसे. अंतर्निष्ठ जो पुरुष तो अंतरनिष्ठेने विशेष. जगामध्ये जो जगदीश तो तयास ओळखे. नयनेची पहावा नयन मने शोधावे मन. तैसाच हा भगवान सकळा घटी. तेणे विण कार्यभाग आडे सकळ काही तेणेची घडे. प्राणी विवेके पवाडे तेणेची योगे. जागृतीस व्यापार घडतो संबंध तयासीच पडतो. स्वप्नामध्ये घडे जो तो येणेची न्याये. अखंड ध्यानाचे लक्षण अखंड देवाचे स्मरण. याचे कळता विवरण सहजची आहे. सहज सांडून सायास ह्याची कोणी एक दोष. आत्मा सांडून अनात्म्यास ध्यानी धरिती. तरी ते धरिता हि धरेना ध्यानी येती व्यक्ती नाना. उगेची कष्टती म्हणा कासावीस करुणी. मूर्ती ध्यान करिता सायासे तेथे काचे कची दिसे. भासो नये तेची भासे विलक्षण. ध्यान देवाचे करावे किंवा देवालयाचे करावे. हेची बरे विवरावे आपले ठाई. देह देऊळ आत्मा देव कोठे धरू पाहता भाव. देव ओळखून जीव तेथेची लावावा. अंतर्निष्ठ ध्यान ऐसे दंडक ध्यान नारिसे. प्रत्यय विण सकळ पिसे अनुमान ध्यान. अनुमाने अनुमान वाढे ध्यान करिता सवेची मोडे. उगेची कष्टती बापुढे स्थूळ ध्याने. देवास देहधारी कल्पिती तेथे नाना विकल्प उठती. भोगणे त्यागणे विपत्ती देहयोगे. ऐसे मनी आठवले विचारिता भलतेची होते. दिसो नये ते दिसते नाना स्वप्नी. दिसते सांगता नये बळे भावार्थ धरिता नये. साधक कासावीस होये अंतर्यामी. सांगोपांग घडे ध्यान तयास साक्ष आपुले मन. मनामध्ये विकल्प दर्शन होऊच नये. फुटक मन एक वटले तेणे तुटक ध्यान केले. तेथे कोण सार्थक झाले पहा नाका. अखंड ध्याने न घडे हित तरी तो जाणावा पतित.
ह्याची अर्थ सावचित्त बरा पहावा. ध्यान धरिते ते कोण, ध्यानी आठवते ते कोण, दोन्हीमध्ये अनन्य लक्षण असिले पाहिजे. अनन्य सहजची आहे, साधक शोधून न पाहे, ज्ञानी तो विवरून राहे समाधाने. ऐसी हे प्रत्ययाचे कामे, प्रत्यय वीण बाधिजे भ्रमे, लोकदंडक संभ्रमे चालती प्राणी. दंडक ध्यानाचे लक्षण, धरुण बैसले अवलक्षण, प्रमाण आणि अप्रमाण बाजारी नेणती. मिथ्या समाचार उठविती, वावग्याच बोंबा घालिती, मना सांडिता अंती अवघेची मिथ्या. कोणी एक ध्यानस्थ बैसला, कोणी एक शिकवी तयाला, मुकुट काढूनी माळ घाला म्हणजे बरे. मनाचे थे काय दुष्काळ, जे आखुड कल्पिली माळ, सांगते की ते केवळ मूर्ख जाणावे. प्रत्यक्ष कष्ट न करावे न लगती, दोरे फुले गुंफावी न लगती, कल्पनेची माळ थिटी करीती काय निमित्त. बुधी वीण प्राणी सकळ, ते ते अवघेची बाष्कळ, त्या मूर्खासी खळखळ कोणे करावी. जेणे जैसा परमार्थ केला, तैसाच पृथ्वीवरी दंडक चालिला, साता पाचांचा बळावला साभिमान. प्रत्यय वीण साभिमान, रोगी मारिले झाकून, तेथे अवघाचे अनुमान ज्ञान कैसे. सर्व साभिमान सांडावा, प्रत्यय विवेक मांडावा, माया पूर्वपक्ष खंडावा विवेक बळे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे अखंड ध्यान निरूपण नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.